अर्चनाताई पाटील यांच्या कळंब औसा भागातील दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील उमेदवार अर्चनाताई पाटील यांनी नुकताच कळंब आणि औसा तालुक्यातील गावांना भेटी देत दौरा केला. यावेळी त्यांनी मतदारांशी संवाद देखील साधला. यावेळी भाजपचे आमदार अभिमन्यू पवार यांच्यासह महायुतीच्या घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. अर्चनाताई पाटील यांच्या या दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील मिळत आहे. औसा विधानसभा मतदारसंघातील हसुरी, हरिजवळगा, मदनसुरी, भूतमुगळी, सरवडी, एकोजी मुदगड या गावांना भेटी देऊन प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व प्रतिष्ठित नागरिकांच्या घरी कॉर्नर बैठका घेऊन मतदारांशी संवाद साधला. येत्या 7 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करावे, असे आवाहन आमदार अभिमन्यू पवार, शोभाताई पवार यांच्यासह महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांनी केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कळंब तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी देखील अर्चनाताई पाटील यांची भेट घेऊन सत्कार केला. त्यासोबतच या निवडणुकीसाठी शुभेच्छा देखील दिल्या. कळंब तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्याने देण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी तालुकाध्यक्ष प्राध्यापक शिवाजी लकडे, राष्ट्रवादी वक्ता विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुशील शेळके, किसान सेल जिल्हाध्यक्ष प्रकाश बावणे, तालुका उपाध्यक्ष आगतराव कापसे, कार्याध्यक्ष गणेश भोसले, तालुका सचिव आबासाहेब अडसूळ यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना मी शिफारस केलेला उमेदवार महायुतीने दिल्याचा आनंद असल्याचे सांगत अर्चनाताई पाटील यांचा विजय होईल असा विश्वास देखील औसा तालुक्यातील गावभेटीदरम्यान अभिमन्यू पवार यांनी व्यक्त केला.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.